पाकिस्तान काश्मीर बनेल असं एक गाणं वाजलं होतं, काय सांगाल?
व काही इथे जिहादी जे ताकदे आहेत त्यांनी जास्त हिंमत आणि या हिरव्या सापाने वळवळ करायचा प्रयत्न केला जिहाद्यांनी. की काश्मीर बनेगा पाकिस्तान सारखा झेंडा ते गाणं इथे वाजवत होते, त्यांना आमच्या पोलिसांनी चांगलाच हिसका दाखवलेला आहे. पण त्यांच्या त्यांना आशीर्वाद देणारे जे त्यांचे पाकिस्तानमध्ये जे अब्बा बसले आहेत त्यांनी पण एक लक्षात ठेवावं, असे परत अगर गाणी इथे वाजले तर शुक्रवारी गॅस सिलेंडर वरती येणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ.
राज ठाकरेंनी असा आरोप केला की या ठिकाणी भाजपचं सरकार आलं तर बिहार आणि युपी होईल.
बघा, राज साहेबांना कदाचित उत्तर प्रदेशमध्ये होणारी प्रगती, बिहारमध्ये होणारी प्रगती आणि त्याच्याही पुढे जाणारा आमचा महाराष्ट्र याच्याबद्दल कदाचित कमी माहिती असल्यामुळे असे वक्तव्य देतात.
अं, या ठिकाणी लव जिहादचा सुद्धा वसईमध्ये एक समोर आलंय, रेड कार्ड जाहीर झालं.
बघा, ह्या वसई विरार नालासोपारामध्ये आज आमचे दोन्ही आमदार आणि खासदार असल्यामुळे अशा पद्धतीची जिहाद्यांना ताकद थांबवण्यासाठी आमचं सोपं आहे. पण तरीही काही हिरवे साप इथे वळवळत आहेत आणि त्याहीसाठी आम्हाला इथे आमच्या विचाराचा महापौर, हिंदुत्ववादी विचाराचा महापौर पाहिजे. जे झालेलं जे लव जिहादचं प्रकरण आहे त्याचे दखल पोलिसांनी घेतलेली आहे, पण ह्यापुढे आमच्या कुठल्याही हिंदू बहिणीवर कोणी वाकड्या नजरेने पाहणार नाही एवढी काळजी आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते घेतात.
सर, वसई विरारमध्ये विकासासाठी तुमचं काय विजन आहे?
असं आहे की इथे पायाभूत सुविधाचा अभाव आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथे ज्या वस्त्या वाढलेल्या आहेत त्या वस्त्यांना योग्य पद्धतीने इथे पायाभूत सुविधा देणं यासाठी आमचे दोघं दोन्ही आमदार सक्षम आहेत, आमचे खासदार सक्षम आहेत. पण उद्या आमची महापालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर महापालिकेच्या माध्यमातून अठरा प्रकारच्या नागरिक सुविधा एका नागरिकाला देणं त्याचा अधिकार असतो. ते सगळे ते सगळे अठरा प्रकारच्या नागरिक सुविधा इकडच्या स्थानिक नागरिकांना जे इकडे राहतात, ज्यांचे अधिकार इथे आहेत, त्यांच्या नावाने दुसरे बांगलादेशी रोहिंग्यांना आम्ही द्यायला देणार नाही. पण इकडचा राहणारा जो हिंदू समाज आहे त्याला सगळ्या पद्धतीची पायाभूत सुविधा आणि त्याचा विकास करण्याची जबाबदारी ही महापालिकेच्या माध्यमातून आमची असेल. कारण का जी ताकद द्यायची आहे, निधीच्या माध्यमातून जो विकास करायचा आहे, ती सगळी ती सगळी ताकद आणि क्षमता ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडेच आहे. आमचा मुख्यमंत्री आहे, आमचे प्रधानमंत्री आहेत, म्हणून ही सगळी ताकद आमच्याकडे असल्यामुळे विकास आम्हीच करू शकतो. ताकद निधीची आमच्याकडेच आहे, बाकी लोकांकडे काहीच नाही, खाली डब्बा आहे. म्हणून आमच्याकडे मतदान करणं म्हणजे विकासाला मतदान करणं, भारतीय जनता पक्षाने महायुतीला मतदान करणं म्हणजे सुरक्षेला मतदान करणं आहे.
सर, मुंबईपासून अगदी जवळ असलेलं वसई विरार आहे. अनधिकृत बांधकामाचा इथे सुळसुळाट आहे आणि काही बिल्डिंग पडून अ, काही लोक मृत्युमुखी गेले आहेत. तर त्याकडे आपण कसं पाहतो?
त्यासाठी आमचे आमदार त्या बाबतीमध्ये लक्ष घालतायत, निश्चित पद्धतीने त्या सगळ्या जणांना न्याय देतील.
सर, एक आखिरी क्वेश्चन, कुछ बीजेपी के कार्यकर्ता नाराज थे बीजेपी के उनसे।
अभी चुनाव का प्रचार शुरू हो गया भाई, वो स्टेज खत्म हो गया है, हम प्रचार पे लग गए हैं, तो इसलिए आज के कुछ सवाल पूछिए, पुराने सवाल पूछना बंद कर दीजिए.
भाजपच्या
सर, वसई विरारमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते, तर ह्याच्यावर तुम्ही काय बोलाल? तुम्ही
त्यासाठी तर महापालिकेची सत्ता पाहिजे ना ताई. चांगलं नियोजन करू, चांगले सुविधा देऊ, ट्रॅफिकचं चांगलं नियोजन करू, यासाठीच महापालिकेची सत्ता पाहिजे.
वसई विरारचा वसई विरारचा महापौर कोण होणार?
हा,
वसई विरारचा महापौर कोण होणार? मराठी होणार?
एक हिंदू होणार,
मराठी होणार नाही.
हिंदू होणार, अरे हिंदू होणार आणि मराठी होणार आणि तो पण महायुतीचाच होणार. संपला विषय. Thank you.